नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी तोहफा, हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्यासाठी एक गुड न्यूज आहे. केंद्र सरकारने बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत ऊसाचा एफ आर पी आठ टक्क्यांनी वाढवला आहे. या ठिकाणी शुगर्स ॲट तीनशे चाळीस क्विंटल आहे. एकीकडे राजधानी दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असताना मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. एफ आर पी आठ टक्क्यांनी वाढवल्यामुळे देशातील लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. हा सुधारित एफ आर पी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आता ट्विटरद्वारे ही माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. या ठिकाणी म्हटलं आहे की शेतकरी समृद्धी टिकवून ठेवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून केंद्राने साखर हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस म्हणजे ऑक्टोबर सप्टेंबरसाठी ऊसाच्या रास्त आणि फायदेशीर किंमत एफ आर पीमध्ये सध्याच्या तीनशे पंधरा क्विंटलवरून तीनशे चाळीस क्विंटल वाढवण्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.